New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी महापालिका, नगरपरिषद, नगरपंचायत कर्मचारी संघटना समन्वय समितीच्या वतीनं येथील महापालिका प्रवेशद्वारासमोर कंत्राटी कामगारांनी न्याय हक्कासाठी आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. किमान वेतन कायदा पाळा, कंत्राटी कामगार कायदा 1971चे पालन करा, PF व ESIC कायदे लागू करा अशा घोषणा देत आंदोलनाला सुरुवात झाली. उपोषणाला सचिन साठे, विजय कांबळे, अंकुश कर्णे, महादेव कांबळे, अमोल वासुदेव, सद्दाम देसाई, संजू निकम यांच्यासह 12 कामगार बसले आहेत. यावेळी विभाग अध्यक्ष AB Patil यांची प्रमुख उपस्थिती होती. कंत्राटी कामगारांचे अनेक वर्षापासूनचे प्रश्न प्रलंबित आहेत. PF कपाती संदर्भात कामगारांच्या पगारातून किमान 12% कपात होणं गरजेचं असताना केवळ 400 रुपयेच कपात केली जात आहे, ज्यामुळे प्रॉव्हिडंट फंडात मोठ्या प्रमाणावर फसवणूक झाल्याचा आरोप करण्यात येत आहे. गेल्या 8 वर्षापासून PF व ESIC बाबत अपुरी आणि अपारदर्शक अंमलबजावणी सुरू आहे. अनेक कामगारांना ESIC card मिळालेले नाही, तर काही कामगारांना अत्यावश्यक वैद्यकीय सुविधा नाकारल्या गेल्या आहेत. दुर्दैवाने 2 कामगारांचा मृत्यू झाल्यानंतरही प्रशासनाचे डोळे उघडले नाहीत, अशी संतप्त भावना कामगारात आहे. यावेळी किमान वेतन, प्रॉव्हिडंट फंड आणि ESIC विमा योजनेची प्रभावी अंमलबजावणी होत नाही तोपर्यंत आमरण उपोषण सुरू राहील, असा इशारा देण्यात आला आहे.
महापालिका, नगरपालिका, नगरपंचायत कर्मचारी समन्वय समिती कोल्हापूर जिल्ह्यातर्फे आज इचलकरंजी महापालिकेसमोर कंत्राटी कामगारांचं आमरण उपोषण सुरू झालेलं आहे. गेले 8 महिने सातत्यानं महापालिकेकडं आम्ही किमान वेतनाची अंमलबजावणी करा, प्रॉव्हिडंट फंडाची कपात नियमाप्रमाणे करा, ESI विम्याची व्यवस्था करा, दवाखान्याची व्यवस्था करा, याच्यासाठी अनेक वेळेला निवेदनं दिलेली आहेत, निदर्शनं केलेली आहेत. काही वेळेला महापालिकेनं चर्चेला बोलवलंय, परंतु तात्पुरती मलमपट्टी करून तोंडाला पानं पुसून आम्हाला परत पाठवलेला आहे. जो 1948चा किमान वेतन कायदा आहे त्याची अंमलबजावणी करण्याची जबाबदारी प्रशासनाची आहे. तो कायदा महापालिकेकडून पाळला जात नाही. आमचा आग्रह आहे की कायदा पाळा आणि कायदा पाळून आम्हाला न्याय द्या, यासाठी आंदोलन सुरू आहे.